नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 16 आणि 17 जानेवारी या दोन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झालेला आहे. हा महोत्सव 15 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. माहिती व प्रसारण सचिव संजय जाजू यांनी महोत्सवाचे उद्घाटन केले. त्यांनी पद्मभूषण साई परांजपे यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार प्रदान केलेला आहे. परांजपे यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या असामान्य योगदानाची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सुरुवातीला लिटिल जाफना हा चित्रपट दाखवण्यात आला. हा फ्रेंच आणि तमिळ भाषेतील अत्यंत प्रशंसित चित्रपट आहे. मराठवाड्यातील चित्रपट रसिकांसाठी हा महोत्सव एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो. नेक्स्ट आहे INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer याचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 जानेवारी 2025 रोजी Mazagon Dock Ship Builders Limited Mumbai येथे 3 आघाडीच्या नौदल युद्धनौका INS Surat, INS Nilgiri आणि INS वाघशीरचे लॉन्चिंग केलेले आहे. या सर्व युद्धनौकांची रचना आणि बांधणी माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत केलेली आहे. INS Nilgiri हे स्टेल्थ फ्रिगेट आहे आणि नवीन पिढीचे स्टेल्थ फ्रिगेट विकसित करण्यासाठी भारतीय नौदलाच्या प्रोजेक्ट 17A याचे प्रमुख जहाज आहे. प्रोजेक्ट 15B अंतर्गत बांधण्यात आलेल्या 4 मार्गदर्शक क्षेपणास्त्र डिस्ट्रॉयर श्रेणीतील जहाजांपैकी INS Surat हे शेवटचे जहाज आहे. तर INS Vagsheer ही भारतीय नौदलाच्या प्रकल्प 75 अंतर्गत बांधलेली कलवरी वर्गातील 6वी आणि अंतिम पाणबुडी आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन कोठे केले? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जम्मू काश्मीर. 13 जानेवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन केले आहे. सोनमर्ग बोगदा हे 2027 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला आहे. या बोगद्याद्वारे श्रीनगर आणि सोनमर्ग दरम्यान वर्षभर वाहतूक शक्य असणार आहे. ज्या रस्त्याने बोगदा बांधला आहे तो रस्ता इंग्रजी अक्षर झेड सारखा आहे, म्हणून त्याला झेड बेंड टनेल असे म्हणतात. झेड मोर बोगदा हा काश्मीर आणि लडाख दरम्यान सामरिक कॉरिडॉर बनवणारा पहिला मोठा टप्पा असणार आहे. हा बोगदा 6.5 किलोमीटर लांबीचा आहे. हा बोगदा गगनगीर ते सोनमार्गकडे जातो. या बोगद्यातून वर्षभर पर्यटकांना सोनमार्गला जाता येणार आहे. तर सध्या बर्फवृष्टीमुळे येथील रस्ता जवळपास 4 महिने बंद राहतो. नेक्स्ट आहे, भारताला हवामानासाठी सज्ज आणि हवामान स्मार्ट राष्ट्र बनवण्यासाठी कोणते अभियान सुरू केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मिशन मौसम.
15 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त PM मोदींनी मिशन मौसम लॉन्च केले आहे. अत्याधुनिक हवामान निरीक्षण तंत्रज्ञान आणि प्रणाली विकसित करून भारताला हवामानासाठी सज्ज आणि हवामान स्मार्ट राष्ट्र बनवणे हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. उच्च रिझोल्युशन वायुमंडलीय निरीक्षणे, पुढील पिढीचे रडार, उपग्रह आणि उच्च कार्यक्षमता असलेले संगणक या मोहिमेचे भाग असणार आहेत. नेक्स्ट आहे, भारताकडून डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला कोण उपस्थित राहणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एस जयशंकर. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर 20 जानेवारी 2025 रोजी अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उद्घाटन समारंभात किंवा शपथविधी समारंभात भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. US अध्यक्ष निवडणूक 2024मध्ये रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प हे विजयी झालेले होते आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार कमला हॅरिस या पराभूत झालेल्या होत्या. नेक्स्ट आहे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य कोणते ठरले आहे? तर ओडिसा हे राज्य ठरलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे ओडिसा 34वे राज्य ठरले आहे. जानेवारी 2025मध्ये ओडिसा सरकारने राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणसह सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. आता ओडिसाची गोपबंधू जन आरोग्य योजना PMJAY म्हणजेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये समकालित करण्यात आलेली आहे. दोन्ही योजनांच्या एकत्रीकरणामुळे महिलांसाठी अतिरिक्त 5 लाख प्रति कुटुंब वार्षिक 5 लाख आरोग्यसेवा कव्हरेज प्रदान केले जाईल. ओडिसाच्या जवळपास 86% लोकसंख्येसाठी आरोग्यसेवा सुलभतेत परिवर्तन करण्याचे उद्दिष्ट आहे. भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एक आरोग्य विमा योजना आहे. अलीकडेच केंद्र सरकारने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा मंजूर केलेला आहे. नेक्स्ट आहे, AI पासून बनवलेले भारतातील पहिले हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, माया. जानेवारी 2025मध्ये भारताचे पहिले पूर्णपणे विकसित आधुनिक AI साधन माया म्हणून तयार केलेले आहे. हिंदी गायक आणि मॉडेल माया किंवा माया AI पासून बनवले आहे. STS canvas एक अग्रगण्य AI सामग्री स्टुडिओने हे तयार केलेले आहे. या प्रकल्पाचे नेतृत्व STS कॅनव्हासचे संस्थापक संदीप त्रिपाठी आणि अभिजित साहू यांनी केले. कलिंग AIने तिच्या भावनिक आणि बोलण्याच्या क्षमतेला आकार दिला, तर फ्लक्सने तिची व्यक्तिमत्व आणि दृश्य ओळख तयार केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या संघाविरुद्ध सर्वाधिक धावा केल्या आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आयर्लंड. भारतीय महिला क्रिकेट संघाने राजकोटच्या मैदानावर आयर्लंड विरुद्ध 370 धावा केल्या आहेत. भारतीय संघाची सर्वोच्च धावसंख्या आहे. भारतीय फलंदाज जेमिमा रॉड्रिग्जने 102 धावांचे शतक झळकावले आहे. जेमिमा रॉड्रिग्जचे वन डे कारकिर्दीतील हे पहिले शतक आहे. महिला वन डे क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम न्यूझीलंड संघाच्या नावावर आहे. न्यूझीलंडने आयर्लंड विरुद्ध 490 धावा केलेल्या होत्या.
नेक्स्ट आहे, स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी 12 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय युवा दिनानिमित्त भोपाळमध्ये स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केले आहे. युवकाभिमुख उपक्रमांना चालना देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशनने 3 प्रमुख उद्दिष्टे सांगितले आहेत. राज्य सरकार 2028 पर्यंत 70% पेक्षा जास्त तरुणांना रोजगार देणे, राज्यातील सर्व तरुणांनी 2030 पर्यंत 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करावे आणि समाजाच्या भल्यासाठी सामाजिक उपक्रमांमध्ये तरुणांच्या सहभागास प्रोत्साहन देणे. स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशनचे मुख्य उद्दिष्ट हे 2030 पर्यंत 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेत विद्यार्थ्यांसाठी 100% उत्तीर्ण होण्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने अलीकडेच तिसऱ्या पिढीतील स्वदेशी रणगाड्याविरोधी मार्गदर्शित क्षेपणास्त्र नाग MK2 याची यशस्वी चाचणी घेतली आहे. ते कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, DRDO. भारताने 14 जानेवारी 2025 रोजी तिसऱ्या पिढीतील स्वदेशी रणगाड्याविरोधी मार्गदर्शित क्षेपणास्त्र नाग MK2 याची यशस्वी चाचणी घेतली. या क्षेपणास्त्राच्या 3 चाचण्या जैसलमेरमधील पोखरण फील्ड फायरिंग रेंजवर घेण्यात आल्या आहेत. आता हे क्षेपणास्त्र भारतीय लष्करात सामील होण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. हे क्षेपणास्त्र फायर अँड फॉरगेट टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, म्हणजेच गोळीबार केल्यानंतर त्याला पुन्हा दिशा देण्याची गरज नाही. नाग क्षेपणास्त्र संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOने 300 कोटी रुपये खर्चून विकसित केले आहे. याची पहिली यशस्वी चाचणी 1990 मध्ये करण्यात आली होती. हे क्षेपणास्त्र 230 मीटर प्रति सेकंद वेगाने आपले लक्ष गाठू शकते. नेक्स्ट आहे, नवाफ सलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लेबनॉन. जानेवारी 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष नवाफ सलाम यांची लेबनॉनचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लेबनॉनच्या संसदेचे 128 सदस्यांपैकी 2/3 सदस्यांनी नवाफ सलाम यांची पंतप्रधान म्हणून निवड केली आहे. कार्यवाहक पंतप्रधान नजीब मिकाती यांना 9 मते मिळाली आहेत. अलीकडेच लेबनॉनच्या सशस्त्र दलाचे प्रमुख जनरल जोसेफ ऑन यांची लेबनॉनच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, डिसेंबर 2024 साठी कोणत्या भारतीयाची ICC player of the month म्हणून निवड झाली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जसप्रीत बुमराह. भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यांनी डिसेंबरच्या कामगिरीसाठी ICC player of the मंथचा पुरस्कार जिंकला आहे. तर महिला गटामध्ये ऑस्ट्रेलियाच्या ॲनाबेल सदरलँडला ICC player of the मंथचा पुरस्कार दिलेला आहे. नेक्स्ट आहे, 15 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवामान विभागाला किती वर्ष पूर्ण झाली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 150 वर्ष पूर्ण, म्हणून पर्याय क्रमांक 3 योग्य असणार आहे. 15 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवामान विभागाला 150 वर्ष पूर्ण झाली. 1875मध्ये प्रांतीय ब्रिटिश सरकारने या संघटनेची स्थापना केली होती. हेनरी फ्रान्सिस ब्लॅनफोर्ड हे पहिले हवामानविषयक रिपोर्टर होते. संस्थेचे मुख्यालय सुरुवातीला कलकत्ता येथे होते, नंतर ते नवी दिल्लीला गेले आहे. IMD 1949मध्ये जागतिक हवामान संघटनेचे सदस्य झाले. सध्या IMD प्रत्येक राज्याच्या राजधानीत 6 प्रादेशिक हवामान केंद्र आणि 1 हवामान केंद्र चालवते.
नेक्स्ट आहे, भारतीय लष्कर दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 15 जानेवारी रोजी. दरवर्षी 15 जानेवारी रोजी भारतीय लष्कर दिन साजरा केला जातो. 15 जानेवारी 1949 रोजी लेफ्टनंट जनरल के. एम. करियप्पा यांनी फ्रान्सिस बुचर यांच्याकडून भारतीय लष्कराचे पहिले कमांडर इन चीफ म्हणून पदभार स्वीकारला. त्या क्षणाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. फ्रान्सिस बुचर हे भारताचे शेवटचे ब्रिटिश कमांडर इन चीफ होते. यंदाचा 77वा लष्कर दिन सोहळा पुण्यात आयोजित करण्यात आला आहे. समृद्ध लष्करी वारशासाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्याने 15 जानेवारी 2025 रोजी प्रथमच प्रतिष्ठित आर्मी डे परेडचे आयोजन केले होते. नेक्स्ट आहे, झोरान मिलानोविक हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्रोएशिया. जानेवारी 2025मध्ये क्रोएशियाचे राष्ट्राध्यक्ष झोरान मिलानोविक यांची 5 वर्षांच्या नव्या कार्यकाळासाठी पुन्हा निवड झाली आहे. झोरान मिलानोविक यांची 2020मध्ये प्रथमच क्रोएशियाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. मिलोनोविक हे युरोपियन युनियन आणि नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनचे टीकाकार आहेत. क्रोएशिया युरोपियन युनियन आणि नाटोचा सदस्य आहे. एखादी व्यक्ती केवळ दोन टर्मसाठीच क्रोएशियाचा राष्ट्राध्यक्ष होऊ शकते. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय कंपनीने भार्गवस्त्र शस्त्र प्रणाली विकसित केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेड. जानेवारी 2025मध्ये भार्गवस्त्र या स्वदेशी बनावटीच्या सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. ड्रोन हल्ल्याच्या धोक्याचा मुकाबला करण्यासाठी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. भार्गवस्त्रला अद्याप भारतीय सैन्यात सामील करण्यात आलेले नाही. भार्गवस्त्र हे नागपूर स्थित सोलर ग्रुपची उपकंपनी असलेल्या इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेडने विकसित केले आहे. हे मोठ्या प्रमाणात ड्रोन हल्ल्याविरुद्ध एक किफायतशीर उपाय देते. भार्गवस्त्र काउंटर ड्रोन प्रणाली 6 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील लहान हवाई वाहने शोधून काढण्याची आणि मार्गदर्शक सूक्ष्म युद्धसामग्री वापरून त्यांना तटस्थ करण्याची क्षमता प्रदर्शित करते. भार्गवस्त्र प्रणालीमध्ये एकाच वेळी 64हून अधिक सूक्ष्म क्षेपणास्त्रे डागण्याची क्षमता आहे. इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेड ही मोबाईल प्लॅटफॉर्म माउंटेड प्रणाली विकसित करत आहे, जी धोक्यात असलेल्या भागात जलद तैनातीची खात्री देते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मकर विलक्कू महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केरळ राज्यामध्ये. जानेवारी 2025मध्ये केरळमधील सबरीमाला मंदिरात मकर विलक्कू उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मकर विलक्कू हा भगवान अय्यप्पाच्या भक्तांसाठी खास दिवस आहे. या उत्सवात सहभागी होण्यापूर्वी भक्त 41 दिवस कडक उपवास करतात. हा महोत्सव मकर संक्रांतीच्या निमित्ताने आयोजित केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय नौदलासाठी लार्सन अँड टुब्रो शिपयार्डने बांधलेल्या कोणते जहाज कटुपल्ली चेन्नई येथे लॉन्च करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, INS उत्कर्ष. 13 जानेवारी 2025 रोजी LNTने कटुपल्ली चेन्नई येथे INS उत्कर्ष हे जहाज लॉन्च केले. भारतीय नौदलासाठी LNT शिपयार्डने बांधलेल्या दोन बहुउद्देशीय जहाजांपैकी उत्कर्ष हे दुसरे जहाज आहे. हे संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांच्या पत्नी डॉक्टर श्रीमती सुष्मिता मिश्रा सिंह यांनी लॉन्च केले. उत्कर्ष म्हणजे आचारात श्रेष्ठ. 25 मार्च 2022 रोजी संरक्षण मंत्रालय आणि LNT शिपयार्डने यासाठी करार केला होता.
ही 106 मीटरची जहाजे जास्तीत जास्त 15 नॉटची गती प्राप्त करण्यासाठी डिझाईन केलेली आहेत. या बहुउद्देशीय जहाजांमध्ये जहाजे टोईंग करण्याची, प्रक्षेपित करण्याची आणि विविध लक्ष्यांची पुनर्प्राप्ती करण्याची क्षमता असेल. ते मानवरहित स्वायत्त वाहने चालवण्यास सक्षम असतील आणि विकासाधीन स्वदेशी शस्त्रांसाठी चाचणी मंच म्हणूनही काम करतील. नेक्स्ट आहे, आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची दुसरी बैठक कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, काजीरंगा, आसाम. 10 जानेवारी 2025 रोजी आसाममधील काजीरंगा येथे आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची दुसरी बैठक आयोजित करण्यात आली. याचे आयोजन भारतीय आंतरदेशीय जलमार्ग प्राधिकरणाने केले होते. आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेच्या दुसऱ्या बैठकीत पुढील 5 वर्षात 50,000 कोटीहून अधिक गुंतवणुकीची घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. IWAI ही बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाच्या अंतर्गत जलमार्गांच्या विकासासाठी एक नोडल एजन्सी आहे. नेक्स्ट आहे, पश्चिम बंगाल चित्रपट पत्रकार संघाचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अपर्णा सेन. पश्चिम बंगाल फिल्म जर्नलिस्ट असोसिएशनच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्यात कोलकाता स्थित दिग्दर्शिका अपर्णा सेन यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या समारंभात आणखी काही पुरस्कार देण्यात आलेले आहेत. सर्वोत्कृष्ट बंगाली चित्रपट माणिक बाबर मेघ, सर्वोत्कृष्ट अभिनेता चंदन सेन, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सुजित मुखर्जी आणि देबलॉय भट्टाचार्य. नेक्स्ट आहे, भारत ऊर्जा सप्ताह 2025 कधी आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 11 ते 14 फेब्रुवारी. 11 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर, नवी दिल्ली येथे भारत ऊर्जा सप्ताह 2025 आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला 120 देशातील 70,000हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहतील. याचा मुख्य विषय किंवा थीम आहे डिकार्बोनायझेशन, एनर्जी इक्वेलिटी, इनोव्हेशन आणि डिजिटलायझेशन. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 16 जानेवारी. राष्ट्रीय स्टार्टअप दिवस दरवर्षी 16 जानेवारी रोजी साजरा केला जातो. उद्योजकता, नाविन्य, तंत्रज्ञान, स्वावलंबन आणि सहयोग चालवण्यामध्ये स्टार्टअपच्या भूमिकेचे स्मरण म्हणून साजरा केला जातो. 2022मध्ये 16 जानेवारी हा राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित करण्यात आले. नेक्स्ट आहे, अलीकडेच फास्ट ट्रॅक इमिग्रेशन विश्वसनीय प्रवासी कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर अमित शहा यांनी केलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. 16 जानेवारी 2025 रोजी फास्ट ट्रॅक इमिग्रेशन विश्वसनीय प्रवासी कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले. हा प्रोग्राम मुंबई, चेन्नई, कोलकाता, बंगळुरू, हैदराबाद, कोचीन आणि अहमदाबाद येथील विमानतळावर सुरू करण्यात आला आहे. यामुळे प्रवाशांना जागतिक दर्जाच्या इमिग्रेशन सुविधा उपलब्ध होतील, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रवास अखंड आणि सुरक्षित होईल. FTI TTP देशभरातील 21 प्रमुख विमानतळावर लागू केले जाईल. जून 2024मध्ये नवी दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या टर्मिनल 3 वरून गृहमंत्र्यांनी Fast Track Immigration Trusted Traveller Programme सुरू केला होता.
नेक्स्ट आहे, 13 जानेवारी 2025 रोजी उद्योजकता विकास परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पुणे, महाराष्ट्र. केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी 13 जानेवारी 2025 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे उद्योजकता विकास परिषदेचे उद्घाटन केले. मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अंतर्गत पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागातर्फे या परिषदेचे आयोजन केले जाते. याचे थीम आहे उद्योजकांचे सक्षमीकरण, पशुधन अर्थव्यवस्था बदलणे. पशुधन क्षेत्रातील आव्हाने आणि संधी यावर चर्चा करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे उद्योजकता विकास परिषदेचे उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान उद्योजकता विकास कार्यक्रम डॅशबोर्डचे उद्घाटन हे संमेलनाचे मुख्य आकर्षण आहे. NLMEDP dashboard मुख्य प्रकल्प माहितीचा एक संघटित सारांश देईल. नेक्स्ट आहे, प्राणी कल्याण प्रतिनिधींना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय प्राणी कल्याण मंडळने कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नालसार विधी विद्यापीठ. जानेवारी 2025मध्ये प्राणी कल्याण प्रतिनिधींना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय प्राणी कल्याण मंडळ आणि नालसार विधी विद्यापीठ, हैदराबाद यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला आहे. 14 ते 30 जानेवारी 2025 दरम्यान प्राणी कल्याण पंधरवडा साजरा करण्यात आहे. डॉक्टर अभिजित मित्रा, अध्यक्ष AWBI आणि प्राध्यापक श्रीकृष्ण देवराय, कुलगुरू, नालसार विद्यापीठ यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. प्राण्यांना मदत करण्याच्या प्रयत्नात जिल्हा Society for Prevention of Cruelty to Animals आणि राज्य प्राणी कल्याण मंडळांना मदत करणाऱ्या सदस्यांना हे प्रशिक्षण दिले जाईल. Animal Welfare Board of India हे पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभाग, मत्स्यपालन, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाची एक वैधानिक संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.